तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
होय होय, कुठून आणलंय गाणं?
हा.
नवीनच काहीतरी दिसतंय बाया.
कुठनं?
जरा रिदम जरा थोडं फास्ट आहे का की जरा मजा येईल अजून.
हा हा का?
हा.
बर. हा. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
हा
तिच्यासाठी गाणं म्हणलं तर किती कौतिक तिला, किती नटते, काय पदुरण, काय बोट मूर्ती कशाला, इतकं चांगलं गाणं
हा. बोट मूर्ती काय करती अशी
माया करते
म्हणलं.
नजर काढते हो, माया काढते हो,
मी माया.
हा, असं म्हण की.
अशी हो, अशी
हा,
काय बी कसं बोलतोस रे, म्हातारा परत बितरते.
हो.
तेच म्हणतो या, इतकं चांगलं गाणं म्हणून तुझ्यासाठी.
नाही, चांगलं,
हा,
लय चांगलं म्हणा. कुठून आणलं हे गाणं?
कुठून आणलं म्हणजे मी कुठनं बी आणत असतो.
कसं आहे पण झापूक झुपूक झापूक झुपूक.
लय चांगलं आहे.
हा,
हा, लय चांगलं आहे गाणं.
हा
मग
झापूक काय म्हणला?
काय झापे?
झापे.
हो झापे म्हणते तुम्हाला ती.
काय बी म्हणू जाणे,
मी नाही म्हणलं बाबा, तो तीच म्हणते.
झापूक झुपूक तीच म्हणले ना झाप्या.
तो आमच्यात भांडणं लावी जाऊ नका, नाही तर उद्यापासून येऊ नका. जा
लयच अवघड आहे बाई ह्याचं.
निघालो मग मी.
जा, उठ उठ लवकर, उठ की,
हा, असं जिगर मित्र असता काय, असला जिगर मित्र असता ए चल चालू परत येत नाही
बरं बाबा, जाऊ दे, जाऊ दे.
जा लवकर.
परत जणे आका
ते बी लय बिनलाज आहे नाही जात.
आका येऊ
हा, बसलं का ना?
जाऊ दे, बस आपलं जा.
हाय का?
नाही बस.
जा मग चहा टाक.
मग आता मित्र आहे ना, मित्र आहे ना.
चहा बरं, चहा टाक, चहा टाक. काय हो तुमचं? बरं जाऊ दे, बरं जाऊ दे.
आता चहाची तलप होती गाणे म्हणून म्हणून इतकं चांगलं गाणं म्हणलं की का तुझ्यासाठी चांगले अद्रकवाली बनव.
हा, मी टाकते चहा. हा, लय टाकते आता, आता चांगलं वाटत. बरं बरं, बनवता.
हो, हे बी टाकतात कढीपत्ता.
होय होय, चांगलं
कढीपत्ता नाही, चहापत्ती, चहापत्ती नाही.
कढीपत्ता. हा, चहापत्तीच असतंय.
अद्रकचे जागे काहीतरी टाकायचे.
अगं ते लांब का काय असतं ऊसासारखं?
गवती चहा.
गवती चहा टाक हा अशी हा.
काहीतरी टाकायचे औषध बिषध.
नाही नाही, जणे नाही तशी करीत.
आला का?